मेकर मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी या महायुतीचे उमेदवार डॉक्टर संजयजी रायमुलकर हे माझ्या समवेत उभे आहेत आणि या महायुतीच्या उमेदवाराला नागपूरच्या अधिवेशनामध्ये माझ्या सोबत विधानसभेमध्ये तुम्ही पाठवा असं आवाहन करण्यासाठी मी तुम्हाला विनंती करायला आलेले आहे. आज यांच्या प्रचाराच्या मंचावर या खास मार्गदर्शन करण्यासाठी याचं पालकत्व घेऊन आलेले केंद्रीय रामजी मापारी, भगवानरावजी सानप, विजय मापारी, जोरे मॅडम, शिवसेनेच्या जिल्हाध्यक्ष गिरीधर ठाकरे, ऋषिकेश जाधव, जयश्री जाधव, रंजना रायमुलकर.